holi खेल रहे नंदलाल वृंदावन की गलियों में. holi खेल रहे नंदलाल वृंदावन की गलियों.
Lokseva Pratisthan संचलित लोकसेवा ई-स्कूल ॲण्ड ज्युनिअर कॉलेजच्या प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंग एकमेकांना लावत रंगांची उधळण केली. गुलाबी, पिवळा, निळा, हिरवा अशा सप्तरंगांमध्ये सर्व विद्यार्थी रंगून गेले. एकमेकांवर रंगांची उधळण करीत त्यांनी धमाल केली.
holi खेल रहे नंदलाल वृंदावन की गलियों में.
लोकसेवा प्रतिष्ठानच्या शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, प्राचार्य शॉफिमॉन यांच्या संकल्पनेतून आणि प्री प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका नेहा अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
Lokseva e-School Pre-Primary section celebrated Holi festival in our campus. Uh, thank you, Paigude sir, Marari Patil sir, Shafiman sir, uh, to give this opportunity to us. Thank you uh, once again. Happy Holi to all.
पिचकारी से पानी बरसे, उड़ती गुलाल प्यारी, गोप गोपियां भागे भागे, मटकी संग कन्हैया हमारी. बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, holi खेल रहे नंदलाल वृंदावन की गलियों में.